नमस्कार, मी पंजाब. उद्याच्याला म्हणजे 21 तारखेला तुमच्या मुंबईचा पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून मुंबई पुणेकरांसाठी खास करून आनंदाची बातमी. पण राज्यात सांगायचं झालं तर राज्यात आता सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता जवळपास उद्या 21 तारखेपासून म्हणजे 21, 22, 23च्या 24, 25, 26 तारखेपर्यंत राज्यात 16 जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, इकडं जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या 10-12 जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण उर्वरित मात्र राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो की उर्वरित मात्र पूर्व विदर्भातला म्हणजे भंडारा जिल्हा, पण आता आणखीन 20, 21, 22च्या दरम्यान तुम्हाला सांगतो विदर्भातला एक पाऊस म्हणजे कोणत्या जिल्ह्यातला चालू राहणार आहे. भंडारा जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जळगाव जामोद त्या घाटाच्या खाली तिकडं, त्याच्यानंतर जळगाव आणि त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे आणि नाशिक ह्या पट्ट्यातला मात्र 3 दिवस आणखीन पाऊस चालूच राहणार आहे. म्हणजे त्यांना 20, 21, 22 पर्यंत तिकडे पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण उर्वरित राज्यात मात्र या पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मात्र सूर्यदर्शन होणार आहे, उद्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई आणि पुणेकरांसाठी आनंदाची बातमी, उद्याच्याला तुमच्या पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून तुमच्यासाठी आनंदाची बातमी. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी, जुन्नर, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यानंतर निफाड, येवला त्या भागामध्ये म्हणजे आज म्हणजे 19-20 तारखेला खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्या भागात काही भागामध्ये, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून राज्यातल्या आता मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मुंबई, पुणे, नाशिक ते वगळता उर्वरित राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 21 तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. म्हणजे 21 तारखेला.